फायनलला पाय, सेमीला पाय पुढे होता, परंतु तिला निकाल कॅन्सल करून तिला उत्तेजनार्थ बक्षीस दिलं होतं. मोन्या ग्रुप पैलवान शिवान तुषार जाधव कोरेगाव या गाडीला या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे. सुंदर गाडी पाहिली मोन्या आणि भारत, ते आजच्या मैदानातील या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षिसाचे मानकरी आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जय हनुमान प्रसन्न अनिता काशीनाथ राजगे स्वरा विजय मध्ये नातेमध्ये फलटण याही गाडीचा आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षिसासाठी या ठिकाणी नंबर आलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी श्रेयस रवींद्र फाळके शिंदेवाडी या गाडीचा सुद्धा या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस या ठिकाणी देऊन त्यांना या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे. सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला या ठिकाणी श्रेयस रवींद्र फाळके शिंदेवाडीकरांचा बाहुली आणि त्यांच्याबरोबर स्मित बप्पूसेठ म्हात्रे कुंभार खानपाडा, रुद्रा डेट ग्रुप अरबवाडी, विकासदादा सकोंडे अरबवाडीकरांचा रुद्रा, ते आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षिसाचे मानकरी ठरले. त्याचबरोबर या ठिकाणी 6 नंबरचे मानकरी उत्तेजनार्थ मानकरी या ठिकाणी तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी राजेंद्र संतोष पवार कुमटे या नावावरती या ठिकाणी नशीब आजमवलं. पप्पू जगदाळे कुमटेकरांचा बाहुली आणि ज्यांच्याबरोबर पळाला स्वामी, ते सुद्धा या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ बक्षिसाचे मानकरी. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी 5व्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 3 वरून धावली गाडी सातारा ज्वेलर्स सातारा संजय बोधेकर शेंद्रे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी 5वा क्रमांकाला. सुंदर गाडी पळाली सातारा ज्वेलर्स सातारा संजय बोधेकर शेंद्रेकरांचा अर्जुन आणि त्यांच्याबरोबर पळाला कैलासवासी मदन विष्णू मडवे सिद्धी करवले जीवा टॅलेंट ग्रुप क्षेत्रमाऊली यांचा पक्षा, ते आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी 5 नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी 4 नंबरचे मानकरी ठरले. 4 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 1 वरून धावली गाडी प्रवीण विष्णू कंसे अंगापूर श्रीमंत निकम जाम सानिका लक्ष्मण गाडे कोंडवे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली प्रवीण विष्णू कंसे अंगापूर श्रीमंत निकम जाम यांचा सुंदर आणि त्यांच्याबरोबर पळाला वैभव कदम गोळेवाडीकरांचा वजीर आणि त्या गाडीला या ठिकाणी सेमीला सामना निकाल झाला होता. सानिका लक्ष्मण गाडे कोंडवेकरांचा मिल्का, ते या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी 4 नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी 3 नंबरचे मानकरी तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी आहे तुळजाभवानी प्रसन्न बैरामाप्पा शेळके वडगाव बुद्रुक राजवीर अमोल शिंदे कोरेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तिसरा क्रमांक आला. सुंदर गाडी पळाली सर्जा आणि मादाची गाडी, ती आजच्या मैदानामध्ये 3 नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानामध्ये 2 नंबरचे मानकरी दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न भोसे या गाडीचा दुसरा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. मयुरी माने भोसले जयहरी यांचा नखरे आणि ज्यांच्याबरोबर कासारवाडीकरांचा मेजर पळाला, ते आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी 2 नंबरचे मानकरी ठरले. आणि सुंदर अशा मैदानामध्ये या ठिकाणी ज्युनियर महाराष्ट्र केसरीचे मानकरी ठरले. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी जांडेश्वर बसवणे पप्पू गाडगे, विशाल गाडगे, सातारो या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला. सुंदर गाडी पळाली. जांडेश्वर बसवणे पप्पू गाडगे, विशाल गाडगे, सातारोकरांचा हरण्या आणि यांच्याबरोबर पळाला मयूर भोसले, शुभम भोसले, सोन्या भोसले, स्वरा यादव किनीकरांचा रायबा. ते आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं या ठिकाणी कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन.